एकदा असं झालं तर मी कुठून तरी बाहेरनं घरी आलो आणि आई टीव्ही बघत होती आणि आई माझ्याशी एकदम अशा बोलायचीच बंद झाली आईचं बा ब्याण्णव त्र्याण्णव होत तेव्हा आणि आई एकदम बोलायलाच तयार नाही मी म्हणतो काय मुंबईवर घास भेटायला तर आई बघायलाच तयार नाही मग काय झालं वहिनींना विचारलं आई बोलत का नाही काय झालं आई आता तर चांगल्या बोलत होत्या वहिनी म्हटल्या आता तर टीव्ही बघत होत्या आता काय झालं त्यांना आई बोलायलाच तयार नाही म्हटलं काही काय झालं काय झालं नाही काय मिळल असं आयुष्यात शेवटी तर म्हटलं काय झालं खाल्लाच ना बायच्या हातचा मार शेवटी तर हो दे दे त्या रात्री पाऊस होते मध्ये ती माझ्या कानपाडात मारते आणि त्या अजून एका पिक्चर मध्ये त्या बायका सगळ्या मिळून मला जाळतात असा सीन होता तर तिला ते खरंच वाटतं ती म्हणते आपलं लग्न झालं दुसऱ्या बाईच्या पात्राला हात लावाच कशाला देवा धर्माचे रोल करायला काय प्रॉब्लेम नाही अगं म्हटलं तसं नाही मला सांगतात मग ते आमचे चांगले संबंध असतात चांगले बहिणीसारखं वागतो पण ते पिक्चरमध्ये तसं करावं लागतं तिला ते पटायचं नाही एकदा तर असं झालं की इज आपलं अग्नि साक्षी पिक्चरचं गाणं तिला मुंबईला नवीन नवीनच आली होती आणि एकदम टावर व सगळा मोठा होता आणि टॉवर बघितल्यावर म्हटली ह्या बिल्डिंगमध्ये राहतोस भाई एक दिवशी हो इमान दिल ठासला तेव्हा तुला कळेल नाही का आरे कॉलनीच्या बाजूला इथं कुठेतरी झोपड बांधून स्वतःच घर बांधून राहिला काय होतंय तिला वाटतं आरे कॉलनीची जागा म्हणजे आपल्या माळावरची जागा आहे घर बांधायला काय हरकत आहे आणि घरी आली आणि संध्याकाळी टी व्ही गाणं लागलं साडेसहाला नाना पाटेकर मनीषा आहे ना इजहार करणं मुश्किल हे मुश्किल आहे आई म्हणते हिला तिन्ही समजायला जाग हिंदायला जागा मिळाली दिवा लागण्याचा टाइम झाला आता दिवा लावायचा दिवाची पूजा करायची आणि बंद <laughs> तर अशी म्हणजे मोठं झाल्यानंतर म्हणजे जगात जगात आई एवढी मोठी गोष्ट कोठच नाही असं मी जाहीर सदाच सांगण्यात आलोय <laughs> म्हणजे आई मला म्हणजे माझी आई सत्त्याण्णव अठ्याण्णव वर्षाची असताना गेली तेव्हा मला वाटलं की आई जाता कामा नाही म्हणून ब्याण्णव वर्षाची असताना मी ठरलो होतो की आई आयुष्यात जाताच कामा नाही पण पाचशे वर्ष जगू शकत नाही पाचशे करोड असले तरी वाचवू शकत नाही मग कसं हिला जिवंत ठेवूया म्हणून मग मी असा विचार केला होता की आईला म्हटलं तुला कसं जीवन ठेवू कारण तो गेल्यानंतर काय मला काहीच मजा आत राहणार नाही आईला म्हटलं मग आता माझ्या डोक्यात एक असा येत आहे की तू जन्म दिल्यानंतर मला कोणी जगवलं असेल तर ऑक्सिजन न अन्न पाणी कोणी दिलं असेल तर त्या झाडा मग असं करतो देशी बियांची तुला करतो तुल तुला एका बाजूला तुला ठेवतो दुसऱ्या बाजूला देशी झाडांच्या बिया ठेवतो आणि त्या बिया महाराष्ट्रभर लावतो आणि त्यात आलेली सावली त्याला आलेली फळ फुलं सुगंध त्याच्यात तो जिवंत असेल अशा पद्धतीने आई तो माझ्याकडून राहिली पाहिजे असा तो भाग होता आणि आईनं सांगितलं त्या काळात वडिलांच्या विरोधात जाऊन शिकवलं मला नाही तर मला असं असं सातवी आठवीला बुर राखायला ठेवणार होते परंतु मग आईनं मला सांग उशीर पाठवलं मग मी दहावीपर्यंत शिकलो मग मी आलो मग मी वाचपण झालो मग काय झालं असं करत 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 आलो नाही पहिल्यांदा तुम्हाला स्वारी म्हणायचंच राहिलं नाही का मला ना ते दिलीप माहिते पाटलांनी लवकर सोडलंच नाही त्यांच्या दोन सभां मानून तुम्हाला त्यासाठी उशीर झाला त्याबद्दल मी तुमची माफी मागतो कारण तुम्ही महिला खरं म्हणजे आता ह्याच्या पुढे महिलांचंच राज्य येणार आहे आपल्या महाराष्ट्र बायकांचंच राज्य आलं पाहिजे कारण बायका खरं तर कुटुंब घडवतात बायका गाव घडवतात बायका तालुका घडवतात बायका जिल्हा घडवतात तसं मला वाटतं की आंबेगाव तालुक्यातला दिलीप वळसे पाटलांची जे काम लक्षात घेतलं तर मला असं वाटतं की त्यांना आपण तुम्हीच घडवणार आहात आणि तुम्ही जास्त लेट तिकडे निवडून आला असं मला वाटतं तर वळसे पाटला मी मंत्रालयात पण भेटले अजितदादा खूप भेटलोय आणि मला असं वाटतं की यांनी जो काही वायदा केला आहे मला असं वाटतं की अजितदादांचा वायदा म्हणजे सर्वसामान्यांचा फायदा याच्यात काय दुसरी तो हे नाही त्यामुळं यांनी केलेली कामं लक्षात घेतली तर असं वाटतं की यांनाच हक्क आहे की यांच्यासमोर विजन आहे यांनी सगळं उभं केलेलं आहे तर या निवडणुकीमध्ये तुम्ही लाखोच्या म्हणजे मी जेव्हा जेव्हा विचारलं पाठीमागं इकडं तर ते म्हटले की एक एक मतानं सगळं एक घट्ट ते निवडून येणारे याच्याबद्दल कुठलाही संशय कराल नाही ही गोष्ट ऐकून खूप बरं वाटलं आणि एवढ्या संख्येने तुम्ही जमलात याचा अर्थ तुम्ही एक एका कुटुंबातली एक बाब म्हणजे ती दहा कुटुंब शंभर कुटुंबापर्यंत पोहोचेल आणि सगळ्यांचं मतपरिवर्तन कोणाला जर संशय असतील तर त्यांचं मतपरिवर्तन तुम्ही कराल या दोन दिवसामध्ये आणि दोन दिवसामध्ये जास्तीत जास्त मतं कशी पडतील आणि घड्याळासमोरचं समोरचं बटन कसं दाबलं जाईल याच्या संदर्भात तुम्ही सगळ्यांनी काम करा बूथवर जाताना सगळ्यांनी घेऊन या आणि कसं मतदान करायचं वेद कसं करायचं बटन कुटील दाबायचे या संदर्भात सुद्धा बूथ मॅनेजमेंट चांगली ठेवायला पाहिजे कारण थोडे दिवसच आहेत दोन दिवसातच या पद्धतीने तुम्ही मतदान करा असं मला वाटतं इथला जो शेतकरी आहे या शेतकरीचा जो विकास गेला इतक्या सात आठ वेळा टन म्हणजे तीस पस्तीस वर्ष हो, तुम्ही निवडून देत आहात म्हणजे यावेळेस निवडून देण्याचं काही कारणच नाही साहेबांसाठी शेतकऱ्यांसाठीचा शेतकऱ्यांसाठी जर डायलॉग तर मी पहिलं एक मला पाचशे चित्रपट केले आणि सगळे माझे विलनचे चित्रपट असल्यामुळे मी जास्त ते डायलॉग सांगत नाही पण एक शेतकऱ्याचा डायलॉग आहे जो मला तुम्हाला सांगायला आवडेल आणि दिलीप आडलांबद्दल एक डायलॉग सांगतो आणि मग थांबतो मला ते जास्त गडबड झालेली दिसते शेतकऱ्यांचा डायलॉग असा आहे ఒక దేశం వెనకబడిందంటే దానికి కారణం రైతు ఒక దేశం ముందుకు వెళ్తుందంటే దానికి కారణం రైతు म्हणजे एक देशाचा शेतकरी मागे गेला तर तो, तो देश मागे गेला आणि एक देशाचा शेतकरी पुढे गेला तर तो, तो देश पुढे गेला అగ్రికల్చర్ అనే మాటల్లోనే कल्चर ఉంది आणि व्यवसायाने आणि सहाय्य होती अग्रिकल्चर ह्या शब्दातच कल्चर असं आणि व्यवसाय ह्या शब्दातच सहाय्य असतं तर मला वाटतं असा शेतकरी घडवण्याचं काम दिलीप वळसे पाटलांनी इथे जास्त केलेलं आहे त्यामुळे सगळे शेतकरी सगळे कुटुंब त्यांनाच मतं देतील असं मला सगले सगले विश्वास वाटतो जाता जाता एक डा डायलॉग तुमच्यासाठी सांगतो अतिशय तेलगुतला आहे एका फकीराचा रोल मी केला होता तर फकीर वृत्ती असणारे दिलीप वळसे पाटील आज आपल्या समोर आहेत आणि मला असं वाटतं की त्यांना उभंच राहायचं हो नव्हतं पण म्हणे कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी हातजिद असं वाटतं की त्यांना उभंच हो राहायचं नव्हतं पण म्हणे कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी हातजिद्दच केली की त्यांना उभं राहिलंच पाहिजे तुम्हीच उभं राहिलं पाहिजे हे ऐकून असं वाटलं की अजून यांच्यावर किती विश्वास आहे यांनीच उभं राहिला पाहिजे तर मला असं वाटलं की आपण त्यांना तो विश्वास दिलाय तो विश्वास दिलाच पाहिजे कसं होतं की तेंडुलकरने ठरवलं आता मी रिटायर होणार आहे तर आपण त्याला एक सन्मानानं वर्ल्ड कप देतो की नाही आणि वर्ल्ड कप दिल्याशिवाय राहिलो नाही दे, तेव्हा सचिन तेंडुलकरला जसं आपण काय म्हणतात त्याला निवृत्ती घेतली त्यांनी समजा तसं आपण दिलीप वाटला नाही यावर्षी सगळ्यात जास्त मतदान करू आणि मग त्यांना सांगू हे पाच वर्ष तुम्ही करा आम्ही तुम्हाला निवडून देणार आहोत पंचायतमध्ये असलेले फकीर वृत्तीबद्दल डायलॉग सांगतो निम्म काय जम आहे ते गोब्बर गाया कुणाने जम निदयम निजाम आहे ते ना देवडूडा निजाम म्हणजे तुमचं लिंबू खरं असेल ना ते चेटूक करणार माझा नारळ खूप खरा आहे आणि तुमचं खरं असेल ना तर माझा देव खूप खरा आहे तर सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी मिळून माझ्या जा देवाला जास्तीत जास्त मतदान करायचंय निवडून आणायचं आहे वीस तारखेला घड्याळ बटन दाबायचं आहे आणि तुम्ही ते तर करून द्याल असा विश्वास वाटतो मला धन्यवाद जय धन्यवाद सयजी शिंदे साहेब